नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत खानदेशी मसाला खिचडी. ही खिचडी आपल्या घरच्या रोजच्या साहित्यामध्ये बनते, यासाठी फार काही साहित्य लागत नाही आणि चवीलाही खूप छान लागते ही खिचडी. तर यासाठी मी इथे एक कांदा, बटाटा, हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट आणि शेंगदाणे घेतलेले आहे. यासाठी मी इथे दोन वाट्या तांदूळ आणि एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. हेच या खिचडीचं वैशिष्ट्य आहे. मुगाची नाही तर तुरीची डाळ घ्यायची आहे आपल्याला. तर तांदूळ आणि डाळ एकत्र अंदाजे दहा ते पंधरा मिनिटं भिजू घालून आणि नंतर धुवून ठेवले होते. त्यानंतर गॅस पेटवला, गॅसवरती कुकर ठेवलं. कुकरमध्ये तीन ते चार पळ्या तेल टाकलं आणि तेल चांगलं गरम झालं की त्यात एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी टाकायची. हे चांगलं तळलं की त्यात एक वाटी कांदा टाकायचा. कांदा थोडा लालसर झाला की लगेच आपल्याला त्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. कोणतीही खिचडी करताना कांदा थोडा हलकासाच तळून घ्यायचा, कारण नंतर खिचडी शिजताना पण तो फार मऊ होऊन जातो. नंतर त्यामध्ये हिरवी मिरची, बटाटा आणि शेंगदाणे टाकून घेतले. हे सर्व साहित्य आपल्याला गॅसच्या मीडियम फ्लेमवरती चांगलं परतवून घ्यायचं आहे. हे सगळं चांगलं परतलं की गॅस कमी करायचा. त्यात एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला टाकायचा. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. आणि आता आपण धुवून घेतलेली तांदूळ आणि डाळ यामध्ये टाकायची. तांदूळ आणि डाळ आपल्याला तेलामध्ये चार ते पाच मिनिटं परतवून घ्यायचं आहे. हे फार महत्त्वाचं आहे. तांदूळ चांगले तेलामध्ये तळल्या गेले पाहिजे. आता आपल्याला यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. दोन वाट्या तांदूळ होते आणि एक वाटी डाळ होती, तर यामध्ये मी चार वाट्या पाणी घातलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वरतून कोथिंबीर टाकायची आणि कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. तीन ते चार शिट्ट्यानंतर इथे मस्त आपली मोकळी आणि मऊ शिजलेली खानदेशी खिचडी तयार आहे. तीच ती खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर या प्रकारे एकदा नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.